मित्रांनो नमस्कार. आपण दररोज बातम्यांच्या पाठीमागील बातमी आपण पाहत आहोत. आजही त्याच प्रकारे बातम्यांच्या मागील सर्वात मोठी घडामोड सध्या तुमच्या सगळ्यांसमोर मित्रांनो येते. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये घडलेला हा सर्वात मोठा राजकीय पेच प्रसंग सध्या राज्याच्या राजकारणाला वेगळ्या वळणावरती दिशेवरती घेऊन चाललाय. ठाकरेंच्या शिवसेनेकडे असंख्य नेते थेट मातोश्रीच्या संपर्कात, इकडे फडणवीस यांनी टाकलं जाळं, यामध्ये शिंदे साहेबांचे पुरते आमदार अडकल्याची चर्चा. सविस्तर अवघ्या पुढच्या दोन मिनिटांमध्ये जाणून घेऊया महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भाजपमुळे आलेलं सर्वात मोठं राजकीय संकट. भारतीय जनता पार्टी अतिशय हळुवारपणे एखाद्या पक्षाला कसं संपवायचं या दिशेने आपली पावलं टाकत असते. त्याच दृष्टीनं त्यांनी आता पावलं टाकण्यास सुरुवात केली आहे. त्या जाळ्यामध्ये मात्र शिंदे साहेबांची शिवसेना पुरती अडकल्याचं चित्र आपणा सर्वांना दिसतंय. यामध्ये गेल्या आठवड्यामध्ये महाराष्ट्रामध्ये शिंदे साहेबांच्या वेगवेगळ्या आमदारांवरती मंत्र्यांवरती होत असलेले आरोप पाहता महाराष्ट्रातील आमदारांच्या मनात आता उद्धव ठाकरेंची दिशा आणि मातोश्रीचे आगमन हे अवघ्या काही दिवसांवरती येऊन ठेपलंय. महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे यांच्या आमदारांना टार्गेट करत भाजपा महाराष्ट्रामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात राजकारण करू लागले आहे. संजय गायकवाड यांच्यावरती आज दाखल झालेला गुन्हा, त्यानंतर संजय शिरसाट यांना आलेली आयकर विभागाची नोटीस, यानंतर वेगवेगळ्या आमदारांच्या काढलेल्या घोटाळ्याच्या फाईल्स, हे सगळं पाहता भाजपाच्या मनात नेमकं चाललंय काय हे आता प्रश्न विचारायची आवश्यकता शिंदेच्या शिवसेनेला आल्याचं समजतंय. कारण की तशा प्रकारे राजकारण करणं हे भाजपचं द्योतक आहे. एखाद्या पक्षाला हळुवारपणे संपवणं हे देखील भाजपचंच कारस्थान आहे. एकनाथ शिंदे साहेबांची दिल्ली वारी आणि थेट अमित शहांशी झालेली बैठक आणि त्यावेळेस विरोधकांनी केलेला प्रचार, अमित शहा यांच्या ह्या गुरूंना भेटण्यासाठी एकनाथ शिंदे दिल्लीला गेले होते. या सगळ्या घडामोडी घडत असताना अचानकपणे अधिवेशन काळामध्ये दिल्ली गाठणं हे शिंदे गटासाठी सर्वात मोठी घडामोड होती.
पडद्याच्या मागे सध्या आमदारांची अस्वस्थता प्रचंड स्वरूपामध्ये जाणवू लागली आहे. आमदार टार्गेट होत आहेत, मंत्री टार्गेट होऊ लागले आहेत. यामध्ये सध्या कधीही विस्फोट होऊ शकतो, कधी राजकीय स्फोट होऊ शकतो, काही आमदार कधी साथ सोडू शकतात, अशा आशयाची सध्या लिंक लागल्याची चर्चा आहे. तर या सगळ्या बातम्या घेऊन एकनाथ शिंदे साहेब थेट दिल्लीला अमित शहांच्या दरबारी गेले आणि त्यांनी सगळ्या आपल्या या हालचाली तिथे सांगितल्या. त्यानंतर चौदा तारखेला म्हणजेच सोमवारी आणि मंगळवारी या दोन दिवसामध्ये महाराष्ट्राचा शिवसेनेचा सर्वात मोठा निकाल लागतो. या निकालाच्या पार्श्वभूमीवरती एकनाथ शिंदेची दिल्लीवारी खूप महत्वाची होती. आमदारांना रोखायचं असेल, आमदारांना आपल्यापासून दूर जाऊन द्यायचं नसेल तर आपल्या बाजूने निकाल लागणं गरजेचं आहे. भाजपने खेळलेली खेळी थांबवावी लागेल तरच आमदार थांबतील अशा शक्यता सध्या बळावल्या आहेत. इकडे संजय राऊत आणि आदित्य साहेब ठाकरे यांनी म्हटलेलं आहे की आमच्या संपर्कामध्ये काही आमदार आले आहेत, नवनवे तर सगळेच आमदार आमच्या संपर्कामध्ये सतत वारंवार असतात. या पाठीमागे नेमकी अस्वस्थता कुठे आहे हे तुम्हाला आम्ही कसे सांगू, असा राजकीय टोला देखील सध्या आदित्य साहेब ठाकरे यांनी मारला आहे. याच कारणास्तव महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ऑगस्ट महिन्यामध्ये काहीतरी मोठं लिहिलंय हे आता कुणाला सांगायची गरज नाही. मित्रांनो, याच कारणास्तव उद्धव ठाकरेंच्या संपर्कामध्ये एकनाथ शिंदेचे आमदार येऊन प्रवेश करतील का याबाबत लवकरच माहिती कळेल. मित्रांनो, आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा.